काय केलं हे आपण?
जुने दाना.
अरे खाली घे, खाली.
थोड़ा नीचे लेना, नीचे.
या सावकाश आहे.
लोक येतात, तक्रार देतात.
एक तो टाइम भी आता पड़े और गड़बड़ी करता बीच में.
करू आणि सर.
या सर्व आमदार साहेब या, पट्टी पकडा सर्व. ताई तुम्ही बाजूला होऊन जाता. या विभागीय आयुक्त या, या आमदार साहेब या, खासदार साहेब आले का?
मॅडम पीछे.
सर्वांचे फोटो आले का?
हाँ
हो.
पट्टी पकडा.
सर सामने.
या कलेक्टर तुम्ही हात लावा.
सर सामने.
हा, काय कोणाचा आमदारचा हात दुखतोय का, खासदारचा?
तर इथे वॉर रूम सारखा तयार केलेला आहे. तो तीन चार विषय आपण करणार आहे. एक तो आहे सर, ह्या QR code प्रत्येक तहसील, तलाठी, सर्कल कार्यालयामध्ये लागणार आहे. तो कोणत्याही माणसाला तक्रार करायची आहे तो ऑनलाईन इथे स्कॅन करून दाखवून, स्कॅन करून ते इथली त्याला तक्रार सुद्धा करता येते. आणि इथे सुद्धा जे लोक येणार आहे, कारण की जर इथूनच लोक येतात, हे एंट्री पॉईंट आहे, इथूनच आले लोक इथे रिसिव्हिंग वगैरे त्यांना देऊ आणि त्यांची तक्रार नोंदणीच करू. आणि तक्रार त्याच्यानंतर तर हे जसं सर QR code करायचं, QR code करतो तर याच्या तक्रार नोंदणी करता येते. त्याच्यानंतर आमच्याकडे डॅशबोर्ड आहे, डॅशबोर्डच्या आधारावर आम्ही त्यांना फॉरवर्ड करूया आणि मॉनिटर करू की किती तक्रार त्यांनी निवारण केलं. अदरवाईज काय पत्र पाठवल्यानंतर आपण बघत नाही की ॲक्च्युली निवारण झालं आहे की झालं आहे. तर हे टेक्नॉलॉजी माध्यमातून
त्यांना कसं कळेल अप्लिकंटला?
सर ॲप्लिकंटसाठी सुद्धा आपण ईमेल आणि मोबाईल नंबर दोन्हीची
मोबाईलच्या व्हॉट्सअपवर कळेल त्यांना?
SMS जाईल, SMS ते आपण इंटिग्रेट करत आहे.
तिकीट झालं नाही.
अजून झाला नाही, आपण करत आहे.
ते महत्वाचं आहे.
हां, SMS.
ज्याची तक्रार त्याला कळलं पाहिजे माझं काय झालं.
आणि सर इथे कॉल सेंटर सुद्धा ठेवलं आहे की त्यांना फोन सुद्धा जाणार आहे, फोन सुद्धा.
जाणार. कोण कोण काम करणार ते?
सर
कंत्राटी बेस आहे की काय?
सर इथे नायब तहसीलदार एक ठेवलेला आहे, आपले दोन परमनंट.
नायब तहसीलदार कोण राहणार आहे?
सर
तुम्ही समोर या, ते महत्वाचं आहे. तुम्ही राहणार आहे, काय करणार तुम्ही?
नायब तहसीलदार.
सर, आपला सगळ्या जनतेसाठी हा संवाद कक्ष उघडलेला आहे.
हो
प्रत्येकाच्या कोणत्याही मौखिक तक्रारी असू द्या, लेखी तक्रार असू द्या, कुठल्याही प्रकारच्या तक्रारी, निवेदनं याचं आपण इथे निराकरण करणार.
हो हो.
सगळ्या लोकांना आपण जास्तीत जास्त गतिमान प्रशासन कसं होईल या दृष्टीने हे पाऊल टाकलेलं आहे आणि हा कक्ष त्यासाठी स्थापन केला.
सर हे तक्रारचे आहे आणि हेल्पडेस्क सुद्धा इथे समोरच ठेवलेली आहे. जर कोणी संबंधित माणसाला काही मदत हवी आहे या
तुमच्यासोबत कोण कोण काम करणार आहे?
माझ्यासोबत ह्या ऑपरेटर आहेत आणि हे आहेत दोन ज्युनियर क्लर्क आहेत.
तुम्ही कलेक्टरेट गव्हर्नमेंटचे की आपला प्रायव्हेट
आउटसोर्सिंगमध्ये सर दोन ऑपरेटर आपण ठेवणार आहे.
ठेवणार आहे?
हां, बाकी आपले परमनंट स्टाफ.
फक्त एकच पहा, उघडल्यानंतर त्याची जी इफिशियन्सी आणि जी काही उद्दिष्ट आहे आपलं ते पूर्ण झालं पाहिजे. आणि इकडूनच लोक नाराज होऊन गेले, 100 चांगले झाले आणि एकावर वाईट झालं, झालं काम कल्याण.
नाही होणारच नाही, नाही होणार सर. आपण त्यासाठीच तर आपण सगळे अलर्ट आहे.
सर शेवटी काय आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे, लेकिन अल्टिमेटली जेवढी चांगली मॉनिटरिंग होणार आहे तेवढाच चांगला हे सुशिक्षित होणार आहे.
हां,
तर फक्त बायोमेट्रिक मशीन लावून कोणी वेळेवर येत नाही, मॉनिटरिंग आपल्याला करावं लागतं.
नाही
हां, जर म्हणून सर आम्ही असं ठरवलं आहे की वीकली आम्ही असा रिव्ह्यू घेणार आहे आमच्या RO मीटिंगमध्ये
हो
जेवढी तक्रार प्राप्त झाली होती.
हो.
आपल्याकडे 335 अर्ज प्राप्त झाले होते.
हो.
त्यातली आपले जे कलेक्टर ऑफिस संबंधित होते ते 92 होते.
नाही नाही, असे दोन जनता दरबार 900 अर्ज आले, 3 जनता जनसंवादमध्ये.
सर, आमच्याकडे आतापर्यंत एवढे,
तुमच्याकडे नाही, आमच्या रेस्ट हाऊस वगैरे पकडून सर्व
हां, ते सर त्याच्यापैकी महसूल विभागासंबंधित 92 होती, 92 होते.
92
त्यापैकी 5 डुप्लिकेट झाली होती. तर सगळी आपण 87 इथे ऑनलाईन केलेली आहे.
ऑनलाईन
आता ह्याच्या माध्यमातून आपण अलॉट केला आहे कॉन.
अनुकंपा यादीमध्ये नसलेल्या काय झालं पुढे?
त्यांचं सर इथून फक्त पत्र घेऊन त्या पत्रानुसार आपण त्यांना सर लिखित.
सर, ते मग मागचं झालं.
सर, हे इन प्रोसेस आहे सध्या, आताच केलं आहे, इन प्रोसेस आहे, लेकिन आपण हे फॉलो करणार आहे.
हां, फॉलो करणार आहे.
आणि सर, पहिले सुरुवातीला आपण टार्गेट ठेवलं की फक्त आपलं जे महसूलचं संबंधित म्हणजे संजय गांधी आहे, सप्लाय आहे, पुनर्वसन आहे, लँड ॲक्विजिशन आहे, ते आपले याचे
महसूल नाही, तुम्ही चांगला केला की मी सर्व विभागाला तुमचा करायला होतो.
येस सर, तो येस सर.
तुमच्यानुसार, तुमच्याप्रमाणे सर्व विभागाला वॉर रूम करा.
आणि ते येस सर, वॉर रूमसारखं केलं आहे. याच्यात फिर फोनसुद्धा करणार आहे आपण. जसं ज्या लोकांचं रिझॉल्व्ह झालं आहे तर फोनद्वारे सुद्धा.
येस,
आणि सर, याचं दुसरं एक आपण फीडबॅकसुद्धा घेणार या माध्यमातून. जसे कुठलेही ऑफिसमध्ये गेले, आपले तहसील ऑफिस, तलाठी, सर्कल कार्यालय गेले, बऱ्याचदा लोकांचा काय अनुभव चांगला येत नाही आहे, वागणूक चांगली केली जात नाही आहे, पैशाची मागणी जर केली तर त्यांना लोक आमच्याकडे येऊन तक्रार करत नाही आहे, ते तो ऑनलाईन त्यांना करता येतं.
बरोबर आहे.
तो या निमित्ताने आपल्या खालची यंत्रणेवर सुद्धा त्यांच्या डोक्यात येईल की आमच्या ऑनलाईनसुद्धा कंप्लेंट होत आहे आणि फीडबॅक येत आहे. तर त्या आधारावर सुद्धा आम्ही इथूनच कॉल करणार डायरेक्टली.
येस,
आणि कुठल्याही विषयामध्ये त्याने तक्रार निवारण केला नाही आहे तर इथूनच डायरेक्टली.
तीनच विभाग महत्त्वाचे आपल्यासाठी वॉर रूम करणारे, एक जिल्हा परिषद, एक नगरपालिका आणि एक महानगरपालिका आणि एक तुम्ही.
हां सर, तीन मॅक्सिमम याच्याच आहे, मॅक्सिमम याच्याच संबंधित आहे.
तिघाच लोकांची जास्त तक्रार राहते, बाकी तर ते मॅक्झिमम तीनच विभाग आहे. तुमचा एकदा सक्सेस झाला झेडपीला सांगतो मी आणि महानगरपालिकेला सांगतो मी.
येस सर. तर आम्ही हे ठरवलं आहे की जसं एक महिना खूप चांगली मॉनिटर करायची आणि लोकांचं ते
एकदम मला याचा तुम्ही पूर्ण एक महिन्यात काय याचा रिझल्ट दाखवा, म्हणजे राज्याला लागू करू.
येस, ते रिझल्ट आम्ही दाखवतो. येस सर. आणि सुरुवात जसं जनसंवादमध्ये जी तक्रार आली होती तेच सुरुवात आम्ही त्याच्यापासून करतो.
तुमचा हे नाविन्यपूर्ण कार्य राज्याला सांगू, फक्त महिनाभर याला मॉनिटर करू.
येस सर, एक महिन्यात आम्ही मॉनिटर करून रिझल्टसुद्धा दाखवतो की एवढी तक्रार आली, त्याचं निवारण ॲक्च्युली काय झालं ते आपण दाखवतो.
एक शासन निर्णय करून बघू आपण.
आणि ते आता सर काय एक हे वॉर रूम पूर्ण इंटिग्रेट केलं आहे. जसे आवक जावक आपला होते ते सुद्धा इथे रिसिव्हिंग देऊन.
आता पूर्ण स्पेसिफिकेशन पूर्ण सुंदर महिनाभरात तुम्ही काय काय झाला त्याच्यावर शासन निर्णय जो आपल्याला करायचा आहे त्याच्यामध्ये काय काय केला पाहिजे ते SOP सुद्धा आपण तयार करू.
येस सर, ते
त्याच्या तुम्ही महिनाभरात मला सांगा काय केलं पाहिजे तुमच्या अनुभवातून.
येस येस सर, ते आम्ही एक महिन्यात एक पूर्ण फीडबॅक आता घेतो की काय काय कसं कसं यशस्वी झालं.
त्याचा SOP मग तयार करू, तो SOP आपण पुढच्या काळात.
येस, कारण की सर आता मॅडमसोबत डिस्कशन होत होतं, मॅडमचं म्हणणं होतं की प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये एक वॉर रूमसारखा असायला पाहिजे, मे बी
हो नाही, पण तुम्ही महिनाभर मला करून दाखवा. आपण काय करू, 1 मे Maharashtra निमित्त किंवा त्याच्या 1 मे किंवा त्याच्यानंतर 15 मे वगैरे तुमचा माझ्याकडे रिपोर्ट आला, एक SOP आला की काय नेमकं याच्यात फायदा होतो आहे, मग तो राज्याचा एक GR करून आपण सर्वांना पाठवू अमरावती मॉडेल.
Yes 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 sir, एक महिन्यात आपल्याला सुद्धा फीडबॅक मिळेल की काय याच्यात चेंज करता येते.
हा, मी येतो ना एक महिन्याने पाहायला पुन्हा एकदा पुन्हा महिनाभरात पाहायला येतो, इथे
तो एक महिना
हो सर,
बसून तुमच्या बाजूला बसून मला तुम्ही दाखवा.
बिलकुल.
महिनाभरात इथे बसू आपण दोघंही, तुमच्यासोबत बसतो मी, तुम्हाला दाखवा की काय काय केलं आहे, काय महिन्याभरात त्याचा फायदा आला आहे.
हो सर, चालेल. हो.
तो फायदा मला दाखवला. आज तरी किती आहे समजा 15 तारखेला येऊ, 15 मेला. 15 मेला मी इकडे येतो, 15-16 मेला, म्हणजे 15, 16, 17 मे त्या काळात मी तुमच्या बाजूला बसून मला तुम्ही सांगा हे काय काय केलं आहे. इथे SOP तयार करू, इथूनच आपण Maharashtra ला लागू करू. म्हणजे Maharashtra सर्वांनी केला पाहिजे, सर्व कलेक्टरनी याप्रमाणे केला पाहिजे, असं करू आपण. तर तुम्ही मला महिनाभर चांगलं करून दाखवा, म्हणजे हे उदाहरण राज्याला जाईल.
निश्चित सर.
हा.
हो सर.
आणि एक महिन्यात आपण.